सोलापूर शहरचे मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहरातील अतिशय महत्त्वाच्या आणि नागरिकांच्या दृष्टीने जिव्हाळ्याच्या असलेल्या पाणी पुरवठ्याचा विषय जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत उपस्थित केला. समांतर जलवाहिनीच्या अजून किती दिवस लागतील? ही जलवाहिनी झाली तर आठ दिवसाआड पाणी का? शहराच्या पाणी प्रश्नी महत्त्वाचे अनेक मुद्दे यावेळी त्यांनी मांडले. या बैठकीनंतर त्यांनी माध्यमाशी बोलताना अधिक माहिती दिली.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.